पोलीस कॉन्स्टेबलसह दोघांवर हुंडाबळीचा गुन्हा दाखल. पत्नीचा छळ करून तिला आत्महत्येस केले प्रवृत्त. चारित्र्यावर संशय घेऊन आणि लग्नात ऐपतीप्रमाणे पतीचा मानपान केला नसल्याच्या कारणावरून पत्नीचा छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पोलीस कॉन्स्टेबलसह दोघांवर हुंडाबळीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत शिवाजी भिवा जाधव, राहणार येवलूज गाव, तालुका पन्हाळा यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील सुनील कोलप, नेमणूक पोलीस मुख्यालय आणि सुनीता सुनील कोलप, राहणार स्वप्न मनोरा बंगला, गव्हर्नमेंट कॉलनी, वालनेसवाडी या दोघांच्या विरोधात हुंडाबळीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी जाधव यांची मुलगी अश्विनी उर्फ ऋतिका हिचा स्वप्नील कोलप यांच्याशी विवाह झाला होता. 6 फेब्रुवारी 2022 पासून तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन आणि सुनील कोलप याच्या ऐपतीप्रमाणे त्याचा मानपान ठेवला नाही असं म्हणून पती स्वप्नील आणि सासू सुनीता यांनी अश्विनी उर्फ ऋतिका हिचा छळ केला. या दोन्ही संशयितांनी तिचे जगणं असहाय्य केलं होतं. अखेर त्यांच्या छळाला कंटाळून 20 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी ऋतिका कोलप वय 25 तिने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या दोघांच्या छळामुळेच तिने आत्महत्या केली असल्याची फिर्याद तिचे वडील शिवाजी जाधव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात 11 डिसेंबर रोजी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.